प्रभाग क्रमांक आठमधून युवा उमेदवार यश जाधव निवडणुकीच्या रिंगणात. राजकारण म्हटले की कपाळावर आठ्या पाडून तरुण पाठ फिरवतात. यश रमेश जाधव हे उच्च शिक्षित असूनही अवघ्या कमी वयातच खोपोली नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठमधून निवडणूक लढवित आहेत. आजोबा, आई, वडील यांचा सामाजिक आणि राजकीय वारसा पुढे चालवण्यासाठी तो निवडणुकीच्या रिंगणात उतरला असून प्रभागाचाच नव्हे तर खो तर खोपोली शहराचा सर्वांगीण विकासासाठी तरुणांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरायला हवे, असे मत यश जाधव यांनी व्यक्त केले आहे. चिंचवली शेडवली हे नव्याने विकसित होत आहे. या ठिकाणी डीपी आरक्षण तसेच पाण्याची मोठी टाकी वडील रमेश जाधव यांच्या काळात काम झालं होतं. आई आरोग्य सभापती असताना कोरोना काळात शहरात चांगलं काम केलं होतं. सामाजिक कामाचे बाळकडू घरातूनच मिळाल्याने निवडणूक लढवीत असून खेळासाठी मैदान, तरुणांना रोजगार मिळवून देणं, दर्जेदार विकास कामं करून शहराचा कायापालट करण्यासाठीच निवडणूक लढवत असल्याचे यश जाधव यांनी सांगितले आहे. तर कमी वयाचा युवा यश जाधव निवडणुकीच्या रिंगणात उभा असल्याने प्रभाग क्रमांक आठ मधील मतदारांकडून सहानुभूती मिळत आहे.
हा वारसा माझ्या आजोबांपासून आलेला आहे. माझे वडीलसुद्धा नगरसेवक होते, माझी आईसुद्धा नगरसेवक होती आणि ह्या वारशाला पुढे घेऊन मी चालतो आहे. माझे आजोबा कैलासवासी विठुराम गेनू जाधव हे नगर परिषद स्थापन झाले तेव्हापासून बिनविरोध हे सतत निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर माझे वडील हे सुद्धा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष, नगरसेवक हे निवडून आले. माझी आई न नगरपालिकेचे आरोग्य सभापती व नगरसेवक होऊन त्याच गोष्टीचे मी समाजकारण बघत आलो, सगळ्या गोष्टी बघत आलो. त्या गोष्टीची ओढ लागली मला आणि मग मी त्या गोष्टीत उतरलेलो आहे. आता मला ओढ लागलेली आहे म्हणून मी राजकारण न करता मी समाजकारण करण्यासाठी पुढे आलेलो आहे. तुम्ही जर बघत असाल तर या प्रभागामध्ये डी पी रस्ते हे माझ्या वडिलांच्या काळात झालेले आहेत आणि मा वडिलांनी माझ्या इथे पाण्याची सोय केलेली, पाण्याच्या टाकीचं स काम पूर्ण केलेलं आहे. आता जे नवीन डेव्हलपमेंट होत आहे त्याच्या मूलभूत मूलभूत सुविधा हे पूर्ण करण्यासाठी मी हा अजेंडा पुढे घेऊन चाललो आहे. तो अजेंडा मतदारांशी गाठीभेटी घेत आहे आणि मला चांगला प्रसि प्रतिसाद मिळत आहे.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.